राज्यात पोलीस आयुक्तालयाचा डंका, एकशे बारा टोल फ्री मुळे सोलापूर नंबर वन. राजकीय सभा, व्ही आय पी नेत्यांचे बंदोबस्त, त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून सोलापूर पोलीस आयुक्तालयातील आपत्कालीन प्रतिसाद पथकाने डायल एकशे बारा क्रमांकावर मदत मागितलेल्या नागरिकांना केवळ सदोतीस सेकंदात पोलीस मदत पाठवून कार्यतत्परता दाखवल्याने सोलापूर शहर पोलीस राज्यात अव्वल ठरला आहे. एका पाठोपाठ पार पडलेल्या निवडणुकामुळे पोलिसांवर बराच कामाचा ताण वाढला होता. परंतु पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर पोलिसांनी केवळ वेगळाच कामाचा ठसा उमटविला आहे. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने पंतप्रधान, मुख्यमंत्री तसेच झेड प्लस व्यक्तीबरोबर महत्त्वाचे बंदोबस्त अशा अनेक पातळीवर पोलिसांना काम करावे लागले. या दरम्यान एक ते तीस नोव्हेंबर या काळात पोलिसांच्या डायल एकशे बारा या हेल्पलाईनवर पोलीस मदत मागणाऱ्या सुमारे एक हजार सातशे सात नागरिकांना तातडीने म्हणजेच केवळ सदोतीस सेकंदात मदत पाठवून प्रतिसाद दिला. या कार्यतत्परतेमुळेच आपत्कालीन प्रतिसाद पथकाचा राज्यात अव्वल नंबर आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक खुबा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kudale, police sub inspector Arun Phadke, A I Kale, हवालदार किरणकुमार गायकवाड, नितीन घाटे, सादिक शेख, लक्ष्मीकांत निरंजन, सूरज तिवारी, युसुफ काजी, शैलजा बोराडे, वर्षा चव्हाण, मल्लेशी घोडके, गणेश जाधव, अमर शेळके, सचिन कुलकर्णी, दिनेश वाघमोडे यांनी ही कामगिरी केली.